अशी तुमची कटोरी परफेक्ट बसणार आहे. मुंड्यामध्ये सुद्धा घोळ येणार नाही, काकेखाली सुद्धा चुन्या येणार नाहीत आणि तुमची शोल्डर पण इकडे पडणार नाही, गळा सुद्धा पुढे उतरणार नाही, कटोरी सुद्धा वर चढणार नाही, पुरेपूर कटोरीचा टक्स बसणार आहे आपला बस्टवर. त्यामुळे ही परफेक्ट कटिंग आहे. तुम्ही सुद्धा अशीच कटिंग करून बघा. आणि पूर्ण उंची साडेतेरा आहे, तर एक इंच प्लस करून उंचीसाठी मी खून करून घेतलेली. त्यानंतर आपल्याला इथे आठ इंचाचा गळा टाकायचा आहे, सॉरी आठ इंचाचा पाठीमागचा गळा टाकायचा आहे. तर इथं साडेआठ वर खून करून घेतली मी, अर्धा इंच शिलाई मार्जिन. आणि आठ इंच गळ्यासाठी शोल्डर आहे चौदा, तर चौदाचे निम्मे सात येतात, तर सात मधून दीड इंच कमी केलेले आहेत, आठ इंच गळा आहे म्हणून. तर उरली शोल्डर आपली साडेपाच. तर इथे मी पावणे सहावर खून केले मुंड्यासाठी. तिथून खाली आपल्याला उंची घेतलेली आहे साडेपाच मुंड्याची आणि या रेघेवर आपल्याला काय करायचंय, छत्तीसचा चौथा भाग टाकायचा आहे, तर नऊ इंच आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आठ इंच गळा आहे म्हणून अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच लूजिंग दिलेलं आहे आपण. इथे टाकलेला आहे कमरेचा चौथा भाग, कंबर आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग आठ आणि एक इंच टकसाठी आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. अशी ही आपली कटिंग होणार आहे बॅक साईडची. आता आपण लूजिंग जे दिलेलं आहे तिथून टक्सच्या खुणेपर्यंत आणि शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिन अशी ही आपली रेघा ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं मुंडा टाकायचा आहे, तर मुंड्यासाठी एक इंच तिरकस द्यायचं आहे असं आणि याचा अर्धा करून घ्यायचा आहे टेपने असा इथं खून करायची आणि आपल्याला हा आर्म होल जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे, असा असा ठेवायचा आहे आर्म होल. आणि पहिला मोजून बघायचं आहे किती, साडे पंधरा, तर साडे पंधराचे निम्मे किती येतात, पावणे आठ. त्यामध्ये आपल्याला लूजिंग पाऊण इंच द्यायचं आहे, तर पावणे आठ मध्ये पाऊण इंच मिळवले तर साडेआठ झाले, तर साडेआठ भरला पाहिजे आपला हा मुंडा. तर या पद्धतीने मी मोजून बघणार आहे अगोदर, तर हा बरोबर साडेआठ भरतोय, तर एकदम परफेक्ट हा मुंडा बसणार आहे आपल्या छत्तीस साईजच्या कस्टमरला. अशा रीतीने हा मुंडा आखून घेतलाय. त्यानंतर शोल्डर पट्टी आपल्याला तीन इंचाची ठेवायची आणि इथे रुंदी द्यायची आहे गळ्याला खाली तीन इंच. नंतर हा बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला गळ्याचा आकार टाकायचा आहे.
असा. आता हे आपण कटिंग करून घेऊयात अगोदर पेपर. आता आपल्याला काय करायचं आहे, हा फोल्ड करून घ्यायचा आहे असा पेपर आणि इथे आपल्याला टाकायचे टक्स. तर या साईडला अर्धा इंचावर खून करून घ्यायची अशी आणि उंची द्यायची आपल्याला साडेचार इंच. कट मारून घ्यायचा असा टक्सला सुद्धा. त्यानंतर आपल्याला या साईडला पाऊण इंच अशी खून करून घ्यायची आणि ही पाऊण इंचाची खून आपल्याला इथे या टक्सपर्यंत कट करायची. आता हे जे आपण पाऊण इंचाचं जे अंतर घेतलेलं आहे खालून वरती पाऊण इंच ते टक्सपर्यंत अशी तिरकस आपण रेघ ओढून घेतली, ती आपल्याला ही एक्स्ट्राचं कापड असतं, विनाकारण आपल्याला मुंड्याखाली घोळ देतं, म्हणून हे कट करून टाकायचं या पद्धतीने. आणि नंतर आपल्याला या साईडला बघायचंय, असा कोन मापक ठेवायचा इथे या रेगेला, मुंड्याच्या रेगेला लावलाय आणि इथे कोपऱ्याला टेकवले. आणि जेवढा इकडं उतारा आलेला आहे आपल्याला स्लोप, तेवढा स्लोप द्यायचा आहे गळ्याच्या साईडला. या पद्धतीने एवढा स्लोप येणार आहे गळ्याच्या साईडला, डीप नेक आहे म्हणून. आता आपण हा गळा सुद्धा छाटून घेऊयात. ही कटिंग मी तुम्हाला आठ इंच गळ्यासाठी दाखवले. यापेक्षा मोठा गळा असेल तर कटिंग वेगळी असणार आहे आणि यापेक्षा छोटा गळा असेल तरी सुद्धा कटिंग ही वेगळी असणार आहे. तर हे बॅक साईडचं कटिंग झालंय आपलं. आता आपण फ्रंट साईडचं कटिंग करून घेऊया. तर हा कागद मी आहे असं छापून घेणार आहे अगोदर.
आता आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. जसा आहे तसा पाठीमागचा भाग छापून घेतलाय मी. इथून खाली पुढचा गळा आहे साडेसहा, तर आपल्याला सात इंचावर खून करून घ्यायचे या पद्धतीने. आणि इथे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर या पुढच्या गळ्याला आपल्याला अडीच इंच रुंदी ठेवायचे खाली, शिलाई मार्जिन सोडून, अजून शिलाई मार्जिन दिलेलं नाही. तर अडीच इंचावर खून केली आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आता असा. आणि इथे गळा टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने पुढचा गळा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे रेघ ओढून घ्यायचे या पाठीमागच्या मुंड्यानुसार अशी. इथे पण ही सरळ ओढून घ्यायची मुंड्याची लाईन. आता आपल्याला काय करायचंय, हा मुंडा पाठीमागचा आहे, याच्या आतमध्ये अर्धा इंच जायचंय असं, आणि इथे आपल्याला मुंड्याची लाईन टाकायची इथून. त्यानंतर याचा अर्धा काढायचा आहे, अडीच पावणे तीन वर येणार आहे. इथून परत एक इंच आणि हा मुंडा आपला असा पुढच्या भागाचा असा छाटला जाणार आहे इथून. आता कटोरी टाकण्यासाठी कसं बघा, सुरुवातीला अडीच इंचावर माप टाकायचंय. इथे इथे सुद्धा अडीच ही रेघ ओढून घ्यायची. आता ही हुकायची पट्टी आहे, त्या साईडला एक इंच वर यायचं क्रॉस पट्टीसाठी आणि साधारण या पद्धतीने क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता हुकायपासून इकडे कटोरीचं माप किती टाकायचं, तर छत्तीसचा सहावा भाग सहा येतो. तर इथं इथं आपल्याला उभी रेष मारून घ्यायची अशी. नंतर आपल्याला हा पुढचा मुंडा आहे तिथून दोन इंचावर अंतर अंतरावर खून करायची अशी आणि गळ्याचा राऊंड जिथं आलेला आहे तिथं. आता हे तीन आपल्याला डॉट असे मिळवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि हा आता कटोरीचा भाग आपला असा कट होणार आहे. तर ही कटोरीची बॅक पुढच्या साईडची कटिंग करून घ्यायची अगोदर. या साईडला क्रॉस पट्टीच्या वर अर्धा इंच असा तिरकस यायचा आहे फिटिंगच्या साईडला. आपण पाठीमागच्या साईडला पाऊण इंच आलो होतो. आता पुढच्या भागाला क्रॉस पट्टीच्या वर यायचंय तिरकस आणि इथून हा आपला पुढचा भाग कट होणार आहे. हे कटिंग करून घेऊया.
या पद्धतीने. आता इथे पॉइंट द्यायचा राहिला आपला, पॉइंट देऊन घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच साडेदहा, साडेदहावर पॉइंट द्यायचा आहे. तर इथे येणार आहे. या पॉइंटवर एक रेघ देऊन घेऊया अशी. ही आपली फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे. आता याच्यावर क्रॉस पट्टी कितीची हवी बघूया. ही उंची मोजून घ्यायची, तर सव्वा अडीचला एक कमी. तर इथं आपली क्रॉस पट्टी आलेली आहे, त्याच्यावर बघायचं आहे अडीचला एक रेघ कमी, त्यामध्ये एक इंच प्लस केलं तर साडेतीनला एक रेघ कमी, अशी आपल्याला ही क्रॉस पट्टी वाढवून घ्यायची आहे. इथे एवढंच वाढणार आहे. या साईडला सुद्धा एवढंच वाढवून घ्यायचं आहे, वाढवून घ्यायचं आणि एवढीच आपल्याला ही क्रॉस पट्टी अशी वाढवून घ्यायची आहे. आणि ही आपली क्रॉस पट्टी असणार आहे आता फायनली. आता आपण कटोरी कशी वाढवायची बघूयात. ही जी कटोरी आहे ती आपल्याला छापून घ्यायची आहे सगळीकडून. त्यानंतर आपल्याला या साईडला दीड इंच कटोरी वाढवायची आणि या साईडला दीड इंच कटोरी वाढवायची. इथे शिलाई मार्जिन थोडंसं वाढवून घ्यायचं आहे आणि इथे शिलाई मार्जिन थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. नंतर ही रेघ आपल्याला इथं मिळवायची दीड इंचावर. त्यानंतर इथं उंची बघून घ्यायची आहे मूळ कटोरीची, तर चारला एक कमी आहे तर इथं सुद्धा चारला एक कमी अशीच उंची घ्यायची, तर इथं येणार आहे. नंतर आपल्याला ही कटोरी इथं ठेवायची अशी आणि या पद्धतीने आखून घ्यायची.
अशी ही या साईडला कटोरी वाढवून झाली. आता याचा निम्मा करून घ्यायचा आहे कटोरीचा, टेप फोल्ड करून असा, आणि त्या निम्म्यावर आपल्याला पॉइंट काढायचा आहे. तर पॉइंटचा आपला हा खुणा करून घेतलेला आहेत आपण. हे बघा, इथं जो पॉइंट काढला ती रेग ओढलेली आहे, ती रेग इथं ओढून घ्यायची आणि याच्यावर आपल्याला पॉइंट द्यायचा आहे असा. आता इथून खाली आपल्याला पॉइंट काढून घेऊयात अगोदर मध्य या रेगेवरच इथं, आणि मग हे आपल्याला थोडंसं असं गळ्याच्या साईडने तिरकस पट्टी ठेवून अशा रेग द्यायची. आता या रेगेवर आपल्याला टक्सची उंची किती द्यायची तर छत्तीसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट सहा म्हणजे साडेतीन आणि एक रेग, त्यातून एक इंच वजा केले तर अडीच आणि एक रेग, तर अडीच आणि एक रेगेवर खून करायचे. तिथून खाली एक दोन तीन हे शिलाई मार्जिन असणार आहे. टोटल आपला टक्सची उंची झालेली आहे तीन इंचाची. तिथून आपल्याला इकडे हे करून घ्यायचंय, रेगा मारून घ्यायचे आहेत अशा, वरती घेते अगोदर अशी आणि इथून इथं इथं आपण सरळच रेग मारून घेऊया. अडीच आणि एक रेग इथं आली. ही पण पद्धत योग्यच आहे, पण त्याचा जरा वेगळा आहे फॉर्म्युला. इकडून फक्त आपल्याला याच साईडला कटोरी वाढवायची असते तेव्हा असं तिरकस घ्यायचं असतं. ते चुकून मी तुम्हाला या कटोरीमध्ये दाखवले. तर सरळच रेग मध्यावर ओढून घ्यायची अशी, तिरकस नाही. तर हा पॉइंट आलेला आहे आपला. त्याच्या खाली आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे. इथं सुद्धा तेवढंच शिलाई मार्जिन वाढवायचं आणि इथं सुद्धा तेवढंच शिलाई मार्जिन वाढवायचं. आणि त्यानंतर आता आपल्याला इथून इथं शिलाई मार्जिनच्या पण रेगा ओढून घ्यायच्या अशा, आणि या साईडला सुद्धा अशा. आता इथे आपल्याला टाकायचं आहे शिलाई मार्जिन असं सोडून द्यायचं, हे पण शिलाई मार्जिन सोडून द्यायचं इथं. आता याच्या पुढे आपल्याला सहा इंचाची मूळ कटोरी आहे, ही ही कटोरी आपली सहा इंचाची आहे. तर सहाचे निम्मे येतात तीन इंच, हे तीन इंच इथं लावायचं आणि इथे आपल्याला खून करायचे. या साईडला सुद्धा शिलाई मार्जिनच्या पुढे तीन इंच, तर असं. आणि आता आपल्याला हे इथून आपल्याला ह्या टक्सच्या रेगा मारून घ्यायच्या आहेत.
जरा ह्या रेगा ज्या आहेत टक्सच्या त्या कटोरीच्या खाली आणायच्या अशा, कारण आपल्याला इथं सुद्धा कटोरीची टक्सची उंची टाकायची. तर इथून इथं बरोबर तीन आहे शिलाई मार्जिन धरून, तर या रेगेवर सुद्धा तीन वर खून करायचे. तर या रेगेवर खून बघा इथे येणार आहे अशी, आणि या साईडला इथे येणार आहे. तर बघा आपला या रेगेच्या खाली एवढं आलेलं आहे आणि या साईडला थोडंसं आलेलं आहे. तर इथंच आपली चुकी होते कटोरी कटिंग करताना, म्हणून मग तुमची कटोरी परफेक्ट बसत नाही. याच चुकीमुळे तुमची पुढून कटोरी उतरते. तर पूर्ण टक्सची उंची दोन्ही साईडला घेतली तर आपली बघा कटोरी इथून खालून येणार आहे. मी हे डार्क करून दाखवते, तेव्हाच तुमची कटोरी परफेक्ट बसणार आहे. हे तुम्ही जर डायरेक्ट इथून कट करत असाल त्यामुळे तुमचं काय होतं, ही कटोरी बस्ट जी असते आपली ती या कटोरीचं कापड खाली खेचून घेते, म्हणून मग पुढची शोल्डर पुढे झुकते, गळा खाली झुकतो, ही कारणं होतात. तर तसं होत असेल तुमच्या कटिंगमध्ये तर हे कारण असतं, कटोरीची टक्स पूर्ण उंचीची घेत नाही म्हणून. आता मी तुम्हाला तिथे रेगा ओढून दाखवते मार्किंग करून किती कटोरी तुमची कमी झाली असती. हे बघा, जिथं मी आता या रेगा देणार आहे तेवढं कटोरीचं कापड तुमचं कमी झालं असतं कटिंगमधून, आणि मग तुमची कटोरी उंचीला कमी झाली असती आणि क्रॉस पट्टी छातीवर चढली असती, किंवा मग बस्ट तुमची कटोरीला खेचणार खाली आणि पुढून मग शोल्डर तुमची खालच्या साईडला झुकणार. हे बघा रेगा दिलेलं मी मार्किंग केलंय, तेवढी कटोरीची उंची तुमची कमी झाली असती. या साईडला अर्धा इंच कमीत कमी आहे आणि इकडे पाव इंच आहे, अशी कटोरी तुमची कट झाली असती. तर हे कारण असतं. तर हे आता कटिंग करून घेऊया आपण. हा सुद्धा होल मारून टाकायचा. हा टक्स तुम्हाला मी टोन दाखवते. आणि इथं हे शिलाई मार्जिन बरोबर बाहेर जाते, तसंच हे पण इथं अशी ही बघा किती सुंदर कटिंग बसलेली आहे. हे उचलते अलगद मी. अशी तुमची कटोरी परफेक्ट बसणार आहे. मुंड्यामध्ये सुद्धा घोळ येणार नाही, काकेखाली सुद्धा चुन्या येणार नाही आणि तुमची शोल्डर पण इकडे पडणार नाही, गळा सुद्धा पुढे उतरणार नाही, कटोरी सुद्धा वर चढणार नाही, पुरेपूर कटोरीचा टक्स बसणार आहे आपला बस्टवर.
त्यामुळे ही परफेक्ट कटिंग आहे. तुम्ही सुद्धा अशीच कटिंग करून बघा. आणि व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकनची घंटी दाबा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका की ही कटिंग तुम्हाला कशी वाटली ते. तर चला मग भेटूयात पुढच्या अनोख्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.